नमस्कार, माझे नाव वैष्णवी शरद शिंदे पाटील. आज अ, जिल्हा परिषद व पंचायत समिती या अ, स्वराज्य संस्थेच्या थेट अ, इलेक्शन, मतदान याचा आपल्या दैनंदिन जीवनावर अ, थेट प्रभाव पडतो. तर अ, आरोग्य, पाणी, शेत, अ, सु- सुखसुविधा यांच्यासाठी आपल्याला मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातर्फे जो आपल्याला मतदानाचा हक्क दिलेला आहे, त्या मतदानाच्या हक्काचा पुरेपूर वापर करून सर्वांनी मतदान करावं. या मतदान हा केवळ हक्क नसून ही आपली जबाबदारी आहे. अ, सर्वांनी मतदान करावे व या अ, विकासात आपला हातभार लावावा. मीही मतदान केलं आहे, तुम्हीही मतदान जरूर करा.